अमरावती लोकसभा मतदारसंघातले उमेदवार या मतदारसंघातल्या मतदारांना कोणती आश्वासनं देत आहेत, यावर एक नजर टाकूयात.
माझा टार्गेट नेहमी असते की जे थांबलेले प्रोजेक्ट आहे त्याला त्या क्षेत्रामध्ये आपण पूर्ण केले पाहिजे. कारण वीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून जे प्रोजेक्ट येऊन अर्धवटी नव्हते, सुरुवाती झाली नव्हती, त्याला पूर्ण करण्याचा माझं धोरण होता की एअरपोर्ट झाला, वॅगन कारखाना मी सुरू केला पाहिजे, स्कायवॉक आपण पूर्ण करून लोकांचे ते फायद्यात पडलं पाहिजे आणि त्याकरिता जे मी कामं केले पाहिजे ते मी कामं या पाच वर्षामध्ये केले. टेक्स्टाईल पार्कसारखा मोठा प्रोजेक्ट केंद्राकडून अमरावतीमध्ये आणणं आणि महाराष्ट्रात एकमेव प्रोजेक्ट भेटते केंद्राकडनं आणि ते सुद्धा माझी अमरावतीला मी खेचून आणते. रेल्वेची आपण जर गोष्ट केली, अमरावती पुणे, पुणे अमरावती, जबलपूर दुरंतो, हा सगळे सारखे जे ट्रेना जे कोणी विचारही करू शकत नाही की अमरावतीतून कधी दुरंतो स्टॉपेज राहील. अमरावतीवरनं पुणे, पुणे अमरावती चेअर कार म्हणून अडीचशे रुपये आणि बारा तेरा तासमध्ये कोणी पुणे पोचन, हा गेल्या किती वर्षापासून सगळ्यांचा प्रयास प्रयत्न होता, पण कोणीही याला सफल करू शकला नाही, ऑन ग्राउंड नाही आणू शकला. ते करण्याचा मी प्रयत्न केला, त्याच्यामध्ये मी सफल झाली. आमचे मेळघाटामध्ये जे चोवीस गाव पंच्याहत्तर वर्षापासून सोलर लाईटवर जगून राहिले होते त्यांचे भविष्य, तिथे ग्रीडची लाईट कशी येईन पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणी आणू शकला नाही, असे बारा गावांना आम्ही ग्रीडची लाईट त्यांचे दारापर्यंत आणून दिल्या.
बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, मेळघाटचे अनेक प्रश्न आहेत. तिथं आजही पाणी नाही, वीज नाही आणि दोन हाताला कामसुद्धा नाही. तर असे एक ना अनेक प्रश्न या जिल्ह्यात आहेत. प्राथमिकता अशी राहील की बेरोजगारांना काम, कारण जे काही इथले युवक आहेत ते दहा आणि पंधरा हजार रुपये महिन्यासाठी अमरावती सोडून पुण्या मुंबईला नोकरी करतात किंवा काम करतात. तर हे कुठंतरी स्थलांतर थांबल्या गेलं पाहिजे, हाही मुद्दा आहे. अतिउच्च शिक्षण आहे, त्या अतिउच्च शिक्षणाची ती खूप कमतरता आहेच, म्हणून मुलंसुद्धा शिक्षणाकडे बाहेर जातात. हे सगळं थांबवण्यासाठी आणि लोकांना न्याय मिळवण्यासाठी, विशेषतः मेळघाटच्या लोकांना दिलासा मिळण्यासाठी, त्यांना काम मिळण्यासाठी ही माझी उमेदवारी राहील.
की अमरावतीमध्ये खऱ्या अर्थानं विकास हा थांबलेला आहे. या इकडे एअरपोर्ट नसल्यामुळं मोठ्या इंडस्ट्री येत नाही, कारण त्यांचे ते जे काही इंडस्ट्रीमधले असणारे मॅनेजमेंट असते त्यांना वाहतुकीची साधनं अत्यंत महत्त्वाची असतात आणि त्यामुळे ही पंचतारांकित एम I D C असून सुद्धा तिच्यामध्ये मोठे उद्योगधंदे आले नाहीत. अनेक आलेले उद्योगधंदे सुद्धा परत गेलेले आहेत. जोपर्यंत एअरपोर्ट खऱ्या अर्थानं चालू होत नाही तोपर्यंत ह्या अमरावतीचा विकास होत नाही.
या जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षात जो काही विभत्स चित्र लोकांनी पाहिलेलं आहे, त्यामुळे कृतिशील आणि एका दृष्टिकोन, विशेष दृष्टिकोन ठेवून असलेले लोकप्रतिनिधींनी ही उमेदवारी आम्हाला या ठिकाणी प्रहारच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. केंद्र शासनाकडून जे जे पाहिजे शेतकऱ्यांच्या हिताकरता आयात निर्यात धोरण असो किंबहुना बाकीच्या अनेक गोष्टी आहे, त्यामध्ये केंद्र शासनाकडून पाठपुरावा करणं हे प्रमुख आमचं हे ध्येय धोरण राहील.